श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला खूप महत्त्व असतं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं. आपल्या भक्तांची सर्व संकटं अडचणी दूर करतात आणि अंगारक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा म्हणजे विशेषच असते, कारण की आपल्याला विशेषच आशीर्वाद मिळतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन आपल्या नक्कीच मनोकामना देखील पूर्ण होतात. मग बघा, आपल्याला असाच एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. व्रत जरी तुम्हाला करणं नाही झालं तरी देखील चालेल, पण हा उपाय आपल्या मुलांना करायला नक्कीच लावा. आ कारण की बघा, मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील आणि त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होतील. बघा, कारण की अंगारकी संकष्टी चतुर्थीचा हा दुर्मिळ असा योग यावर्षी श्रावण महिन्यामध्ये जुळून आलेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी एकवीस दुर्वांचा हा प्रभावशाली असा हा उपाय आपल्या मुलांना करायला लावायचा आहे, त्यांच्या जीवनातील जे काही अडथळे विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी. बघा, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती आपण तर उठतोच, पण आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांना देखील उठवायचं आहे. स्वच्छ स्नान वगैरे करून देवपूजा झाल्यानंतर मुलांना गणपती बाप्पांचा अभिषेक करायला लावायचा आहे आणि आपल्याला उपाय करण्यासाठी लागणार आहे एकवीस दुर्वांची जुडी. आता बघा, गणपती बाप्पांचा अभिषेक करताना ओम गण गणपते नम या मंत्राचे पठण करा किंवा गणपती स्तोत्र म्हणा किंवा गणपती अथर्वशीर्षचे पठण करा. गणपती अथर्वशीर्ष देखील पठण करा आणि फलश्रुती देखील घ्या. ह्या सेवा देखील करायच्या आहेत. नाहीतर काय होतं बघा, कधी कधी आपण निस्ता उपाय करतो आणि सेवा करत नाही, तर मग आपल्याला उपायाचे फळ तरी कसं मिळेल. आणि त्यानंतर बघा, आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना आपल्या मुलांना ही जी दुर्वांची जुडी आहे ती अर्पण करायला सांगायची आहे. पण दुर्वांची जुडी कशा पद्धतीने अर्पण करायची, जे दुर्वांचे पाठीमागचे देठ आहेत ना, आता एकवीस दुर्वांची जुडी आहे, ते पूर्ण आपल्याला पिवळ्या चंदनामध्ये बुडवायचं आहे आणि नंतर गणपती बाप्पांना ती अर्पण करायची आहे. तर जे समोरचे शेंडे आहेत ते आपल्याकडे करायचे आहेत आणि चंदनाने बुडवलेले जे टोक आहेत ते गणपती बाप्पांच्या चरणाकडे येतील अशा पद्धतीने अर्पण करायचे आहे. बघा, आपल्याला मुलांना देखील गणपती बाप्पांना प्रार्थना करायला सांगायची आहे की हे विघ्नहर्ता देवता, माझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे, माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायला सांगायची आहे. तसेच आपल्याला बघा आपल्या मुलांसाठी आता हे जे आहे ते आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः म्हणा किंवा मग ओम गण गणपते नमः म्हणा, एकशे आठ वेळा तिथंच बसायचं आहे. आसन ठेवून, आसन घेऊन आपल्याला आसनावरती बसायचं आहे. मग काय करायचं आहे बघा, एक खोबरं घ्यायचं आहे. खोबरं म्हणजे खोबऱ्याचा तुकडा घ्या आणि त्यावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या दोन वड्या प्रज्वलित करायच्या आहेत. देवघरामध्ये ही वडी एका डिशमध्ये ठेवा, खोबरं त्यावरती कापूर प्रज्वलित करा आणि आई आणि मुलानं देखील, मुलाला म्हणता येत असेल तर ठीक आहे, मग आईनं म्हटलं तरी देखील चालेल. ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणा किंवा मग ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण एकशे आठ वेळा अगदी डोळे बंद करून करा. कापूर जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत राहू द्या, नंतर विजला तरी देखील चालेल, मात्र आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, आपल्या मुलांच्या जीवनातील सगळ्या समस्या नक्कीच दूर होतील. असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.